नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये जय श्रीकांत शिलवंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज अ, मार्केटमध्ये थोडीशी ग्राहकांची वर्दळ कमी पाहायला मिळते. दोन ते तीन दिवसापासून पुण्यामध्ये पावसाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, तर काही ठिकाणी पाऊस पण झालेला पाहायला मिळते. यामुळे ग्राहकांची वर्दळ जी आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळाल्यामुळे दरावरती देखील याचे परिणाम या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळतात. तर चला तर पाहू की आज कोणत्या शेतमालाच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. कांद्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कांद्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत मोठ्या साईजमध्ये कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये त्याचबरोबर हलके माल जे आहे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर हलक्या मालाची आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही साधारणतः चिंगळी कांद्यासाठी साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये आवक पाहिले तर स्थिर असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील या ठिकाणी आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तुकडा गुलाबासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झाल्याचा परिणाम आपल्याला शेवंतीच्या दरावरती पाहायला मिळतो. पिवळा झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पंधरा ते वीस रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला मिळतात. लाल झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून पर्यंत उच्चांकी दर लाल झेंडूसाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः वीस रुपयापासून देखील आपल्याला लाल झेंडूचे देखील दर पाहायला मिळतात. आस्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आस्ट्रसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी माल जे आहे ते साधारणतः सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर आहे, ते बरोबर दर हे आपल्याला थो- स्थिर असलेले पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला गुलछडीच्या दरावरती पाहायला मिळते. गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडी स्टिकचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर सिंगल गुलछडी स्टिकसाठी साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते.
आईला लय चिकन.
डच गुलाबची आवक पाहू शकता, तर कलर तसेच लाल डच गुलाबची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला मोठी घसरण या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते. तर दोन ते तीन दिवसापासून पुण्यामध्ये मुसळधार पावसामुळे ग्राहकांची वर्दळ जी आहे कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण या ठिकाणी आपल्याला डच गुलाबसाठी झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः वीस रुपयापासून देखील डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते साधारणतः दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः तीस तीस रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण जिप्सफुलासाठी पाहायला मिळते. ब्ल्यू डीजीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू डीजीचे दर जे आहे ते साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला गड्डीचा दर पाहायला मिळते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पन्नास रुपयापासून देखील सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. पिंगडीची आवक पाहू शकता, तर क्वालिटीनुसार पिंगडीच्या दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता मार्केटमध्ये, आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्यासोबत आडतदार व्यापारी आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. तर थेट आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती म्हणजे आवक भरपूर आले आणि कस्टमर कमी आहेत सध्या परिस्थितीमध्ये आणि त्यामुळं पावसाच्या प्रभावामुळे पण जरा माल सेल होत नाहीये. फार पाच रुपये द्यायला पण तयार आहे आपण, मालच सेल होत नाही आणि
तर या या ठिकाणी आपल्याला दोन ते तीन दिवसापासून पावसाचा परिणाम आपल्याला या ठिकाणी पुण्यामध्ये होत असल्याने याचा परिणाम आपल्या डायरेक्ट शेतकरी बांधवांवरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर माल जे आहे ते चांगल्या क्वालिटीचे पिंडीची आवक पाहायला मिळते, परंतु ग्राहकांची खरेदीसाठी सा वर्दळ पाहायला मिळत नाही आहे. त्यामुळे जे दर जे आहे ते पूर्णपणे पडलेले पाहायला मिळतात. तर अक्षरशः पाच ते दहा रुपयाच्या दरावरती या ठिकाणी आपल्याला पिंक डीजे तसेच ब्ल्यू डीजेचे दर आलेले पाहायला मिळतात. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे आहे ते साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापर्यंत गावरान कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर विलायती कोथिंबीरसाठी आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. तर कोथिंबीरच्या दरामध्ये आज सुधारणा झालेली पाहायला मिळते.
मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर मेथीसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील मेथीचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः अठ्ठावीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. आज आग्रा बटाट्याची गाड्यांची आवक देखील आपल्याला वाढलेली पाहायला मिळते, त्यामुळे दरावरती देखील आपल्याला याचा परिणाम पाहायला मिळतोय. तर चांगले माल जे आहे ते साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आग्रा बटाट्यांची आवक वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला त्याचबरोबर दोन ते तीन दिवसापासून पुण्यामध्ये पावसाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर काही ठिकाणी पाऊस झाल्यामुळे देखील आपल्याला ग्राहकांची वर्दळ जी आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळाल्यामुळे बटाट्यांचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर सरासरी मार्केटमध्ये साधारणतः सात ते आठ रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. एकाच दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता पावसामुळे चिखल लागलेले टोमॅटोची आवक मा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. कारल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर कारल्यासाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः वीस रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कारल्याचे दर जे ते थोडेफार कमी झालेले पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे पन्नास रुपयापासून पर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेंगांची आवक पाहायला मिळते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये शिमला मिरचीची आवक कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
तीनशे तीनशे.
वाटाण्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वाटाण्याची आवक पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे आहे चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः वीस रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वांग्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. चवळीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चवळीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः बारा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. गावरान गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः वीस रुपयापासून देखील गावरान गवारचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर गाव पुणेरी गवारसाठी पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते साधारणतः वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. भेंडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः पंधरा रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती डांगरची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते चार ते पाच रुपयापासून देखील डांगरचे दर पाहायला मिळतात. वालगावड्याची आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला वालगावड्याच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी साधारणतः पन्नास रुपयापासून ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासष्ट ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर वालगेवड्यासाठी पाहायला मिळतोय. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः आठ रुपये ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर फ्लावरसाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः दहा ते बारा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
कांदापातची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर कांदापातसाठी पाहायला मिळते. हलकी माल जे आहे ते साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळते. एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः अठरा ते वीस रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळते. पिंक तायवान पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पिंक तायवान पेरूसाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः बारा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हलक्या मालाची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला होते. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. तर दोन ते तीन दिवसापासून सलग पावसाचा परिणाम आपल्याला खरबूजच्या दरावरती देखील झालेला पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत विक्री होताना पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर बदल्या मालासाठी साधारणतः मोठ्या प्रमाणावरती घसरण या ठिकाणी आपल्याला खरबूजसाठी पाहायला मिळते. कलिंगडची आवक पाहू शकता. चांगले माल जे आहे ते साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर कलिंगडसाठी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मार्केटमध्ये आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः कमी झालेले पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते साधारणतः चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला होते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी पाहायला मिळते. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहे ते साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः वीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता थोडेसे तयार झालेले लिंबांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर बऱ्याच दिवसापासून मार्केटमध्ये कच्च्या लिंबांची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळत होती, परंतु पावसाच्या काही आगमनानंतर या ठिकाणी आपल्याला लिंबांच्या साईजमध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण लिंबांसाठी पाहायला मिळते. गाजरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच ते सहा रुपयापासून अ, पर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पन्नास रुपयाला देखील आपल्याला कॅरेटचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला टोमॅटोच्या दरावरती पाहायला मिळतोय. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते दोन ते तीन रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. कैरीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते तोतापुरी कैरीसाठी सहा सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता लोणच्याची कैरीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला लोणच्याच्या कैरीचे दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्न कणसाची आवक पाहू शकता तर या ठिकाणी आपल्याला चिखलाने भरलेले स्वीटकॉर्न कणसाची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता हलके माल जे ते आहेत तर साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शक- शकता मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर चिखल लागलेली आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते, परंतु दरामध्ये स्थिरता आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या स्वीटकॉर्नसाठी दर स्थिर असलेले पाहायला मिळतात. अंजीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जम्बो साईजमध्ये अंजीरची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः तीस रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये अंजीरची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर खरेदीसाठी ग्राहकांची वर्दळ कमी झाल्याचा परिणाम आपल्याला अंजीरच्या दरावरती पाहायला मिळते.